आज आपण शेवग्याच्या शेंगाचं सूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला शेवग्याच्या शेंगा लागणारे 3-4 कोवळ्या शेंगा घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे. आता अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेत. गॅसवर ते कुकर गरम करायला ठेवून त्यामध्ये थोडंसं बटर घातलं आहे. त्यामध्ये आलं, लसूण, दालचिनी, लवंग, तमालपत्र आणि एक उभा चिरलेला कांदा घालून मिनिटभर परतून घ्यायचे. त्यामध्येच आपल्याला एक हिरवी मिरची आणि थोड्या कोथिंबीरच्या काड्या घालायच्यात. शेवग्याच्या शेंगा घालून मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला साधारण 1 लिटरभर गरम पाणी घालायचे, मीठ घालायचं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्यात. कुकरची वाफ गेली, शेंगा काढून घ्यायच्या आणि गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. त्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालून मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. शेंगा शिजवलेलं जे पाणी आहे त्यामध्येच आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचे आणि पुन्हा हे गॅसवरती ठेवून गरम करून घ्यायचे. आता यामध्ये थोडं आपल्याला जिरेपूड, मीठ, काळं मीठ घालायचं, एक उकळी येऊ द्यायची आणि सगळ्यात शेवटी वरून काळी मिरीची पूड आणि लिंबाचा रस घालून मिक्स करून घ्यायचे. पिण्यासाठी सूप तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.